लोकप्रिय कार्यसम्राट धडाडीचे असे आमचे उमेदवार व्हॅलेंटाईन मिरची साहेब आज आपल्या गावामध्ये, आपल्या एरियामध्ये आलेले आहेत प्रचारासाठी. आज भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या माध्यमातून व्हॅलेंटाईन मिरची मागील 25 वर्षापासून समाजाची सेवा करत आहेत आणि त्यांच्या कार्याची दखल घेऊनच ते वसई नगरपालिकेला नगरसेवक म्हणून निवडून आलेले, बसीन कॅथलिक कोऑपरेटिव्ह बँकेचे ते संचालक म्हणून त्यांनी काम पाहिलेलं आहे. त्यांनी आमच्या मच्छीमार सोसायटीचे अध्यक्ष म्हणून काम पाहिलेलं आहे, विद्यमान संचालक आहेत. असा धडाडीचा, लोकांच्या सातत्याने संपर्कात राहणारा नेता आज आपल्यामध्ये या येणाऱ्या 15 तारखेच्या महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी आपल्या काँग्रेसच्या हाताच्या पंजावर मत मागण्यासाठी आलेला आहे. मी सर्व बंधू भगिनींना नम्र विनंती करतो, आपल्याला कल्पना आहे देशामध्ये परिस्थिती काय आहे. देशामध्ये जातीपातीचं विष पसरवून भाजपा फार वेगळ्या पद्धतीने ह्या देशाला बर्बाद करत आहे. अशा वेळी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या माध्यमातून सन्मान्य राहुलजी गांधी आपला देश वाचवत आहेत आणि आज राहुलजी गांधीजींचा एक शिपाई आपल्यामध्ये इथे उपस्थित आहे. मी पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो, तुम्हाला सांगतो की आम्ही सातत्याने या विभागात येत असतो. CAA NRCच्या विरोधात आपण हजारो लोकांचा मोर्चा या सरकारच्या विरोधात काढलेला. येणाऱ्या काळात या सरकारच्या विरोधात आपल्याला धडाडीचा असा आपला नेता आपल्याला महानगरपालिकेमध्ये पाठवायचा आहे, जो आपली बाजू भक्कमपणे मांडू शकतो. मागील 25-30 वर्षात अनेक समस्या वसई विरारमध्ये उद्भवलेल्या आहेत. आपल्या ह्या परिसरामध्ये पण खूप समस्या आहेत आणि ह्या समस्या सोडविण्यासाठी कुणी आलिशान कारमध्ये फिरणारा कॅन्डिडेट नाही, तर सर्वसामान्य नागरिकांमध्ये रस्त्यावरती फिरणारा आपल्याला कॅन्डिडेट पाहिजे, जो तुमच्या सुखदुःखामध्ये तुमच्याबरोबर दिवस रात्र मेहनत करेल, काम करेल. आपण व्हॅलेंटाईन मिर्चींना ओळखत आहातच, पण तुम्ही त्यांची माहिती घ्या. सगळ्या रंजल्या गांजल्या सर्व लोकांसाठी व्हॅलेंटाईन मिरची अहोरात्र 24 तास काम करत असतात. त्यामुळे आपल्यामध्ये व्हॅलेंटाईन मिरचीसारखा कार्यकर्ता, ज्याला आपल्याला 15 जानेवारी रोजी आपल्या क मधून म्हणजे 29 क मध्ये काँग्रेसच्या हाताच्या पंजाच्या निशाणीवर वोट करून आपल्याला व्हॅलेंटाईन मिर्चीला आपली बाजू महानगरपालिकेमध्ये भक्कमपणे मांडण्यासाठी पाठवायचं आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय काँग्रेस.